नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा काही परिसरांमध्ये हाय अलर्ट, रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. कोणकोणत्या परिसरामध्ये पावसाचा इशारा आहे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. परंतु आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. ओके, तर राज्यामध्ये आता कोणत्या भागात पावसाचा असणार, रेड अलर्ट कुठे असणार संपूर्ण आपण माहिती पाहूयात. ओके, तर मित्रांनो, आता राज्यामध्ये जर आपण आज पाहिले तर राज्यातील चिखली, सिल्लोड, कन्नड, मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव, शिरपूर, साक्री, नंदुरबार, नवापूर, व्यारा, बुऱ्हाणपूर या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने या परिसरांना दिला आहे. अमळनेर, चोपडा, यावल, सावडा, बालवाडी, बोरपाणी, शहादा, नंदुरबार, ताळोडा, उंबरपाडा, नवापूर, व्यारा, बारडोली तसेच सुरत, नवसारी या परिसरामध्ये मुसळधार अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याकडून आज देण्यात आला आहे. त्याचबरोबर विदर्भामध्येही काही परिसरामध्ये पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. यामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये मध्यम पावसाचा इशारा असेल तर मराठवाड्यामध्ये मात्र आज मुसळधार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. त्याचबरोबर रात्रीलाही राज्यामध्ये मराठवाड्यातील परिसरात जोरदार पावसाचा इशारा. यामध्ये पाचोरा, जळगाव, बुऱ्हाणपूर, अकोट, अकोला, खामगाव या चिखली या परिसरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने आज रात्रीला दिलेला आहे. तर अशा प्रकारे एकूण वातावरण आज राज्यात सक्रिय राहील. यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.